नमस्कार मित्रांनो, तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की suryatulja डॅडींना जाब विचारायला आलेली असतात. सूर्या म्हणतो, डॅडी तुम्ही हे असं कसं वागू शकता हो? तुम्हाला भाग्याच्या इज्जतीपेक्षा तुमच्या शाळेची इज्जत जास्त महत्वाची वाटली? मला माझा देव मानतो आणि तुम्ही हे माझ्यासोबत असं वागलात. तुम्ही या सगळ्याची मला कल्पना द्यायला हवी होती. का केलं तुम्ही असं? का वागलं तसं तुम्ही? या सगळ्यामध्ये माझ्या बहिणीने काही जीवाचं बरं वाईट करून घेतलं असतं तर काय केलं असतं मी? तुम्ही गावातल्या सगळ्यांना न्याय मिळवून देताना मग माझ्या भाग्याला पण न्याय मिळायला पाहिजे असं तुम्हाला अजिबात वाटलं नाही का? बोला, मला या सगळ्याची उत्तरं हवी आहेत. तुळजा म्हणते, डॅडी तुम्हाला तुमची इज्जत खूप प्यारी आहे ना, आणि त्यासाठी आमच्या घराची इज्जत पणाला लावली तुम्ही. करून तुम्हाला मिळालं तरी काय? म्हणतो, डॅडी खूप चुकीचं केलं तुम्ही, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. सूर्या निघून जातो. शालन मालन तेजू याच्याशी बोलायला बाहेर जातात. तरी ते तुळजा म्हणते, डॅडी बघितलं ना प्रकरण तुम्ही त्याच्यापासून लपवलं म्हणून तो किती चिडलाय. जेव्हा त्याला कळेल तुम्ही त्याच्या साधेपणाचा गैरफायदा घेऊन त्याची सगळी संपत्ती हडपली आहे, तुम्ही त्याचा विश्वासघात केलाय, तेव्हा तो काय करेल हो? तुम्हाला सांगते, अजूनही वेळ गेलेली नाही. मी सूर्याला सांगेन तुम्हाला माफ करायला. तुम्ही तुमच्या सगळ्या चुका त्याच्यासमोर मान्य करा. ते म्हणतात, नाही नाही, एवढी लायकी तुझ्या नवऱ्याची नाहीये आणि तुझी तर नाहीच नाही. विसरू नको पोरी, मी तुझा बाप आहे आणि बाप हा बापच असतो. रागात होता म्हणून सगळं बोलून गेलाय. राग ओसरला की तो येईल माझ्या पायाशी आणि माफी मागेल. म्हणते, डॅडी हे स्वप्न बघणं सोडून द्या. आत्ता कुठे तुमच्या विरोधात त्याने पहिलं पाऊल उचलले. तुमचा खरा चेहरा त्याच्या समोर येईल ना तेव्हा मी त्याच्या पाठीशी असेल. त्यावेळेस देव जरी आला ना तरी तो तुमचा अजिबात ऐकणार नाही. सूर्या तुम्हाला कधीच माफ करणार नाही. निघून जाते. डॅडी निर्लज्जासारखे हसत असतात. तर थोड्या वेळाने suryatulja घरी येतात. भागू, धनू आणि राजू सगळेजण त्यांची वाट बघत असतात. विचारतात, दादा काय झाले, बोल ना. डॅडी काय म्हणाले? त्यांनी मुद्दाम केलं का हे सगळं? भागूची इज्जत वाचावी म्हणून हे केलं होतं, सांग ना. पच असतो. तुळजा म्हणते, धनू राजू काही झालेलं नाहीये, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. सूर्या रडत असतो. तो म्हणतो, माझा देव माझ्यासोबत असं का वागला असेल? अजून विश्वास बसत नाहीये. त्यांनी एवढं सगळं लपवून ठेवलं माझ्यापासून. त्यांच्या मनात आपल्या भाग्याबद्दल काहीच नाही आलं का? सूर्या भागूशी बोलायला रूममध्ये धावत जातो. भागू इथे रूममध्ये एकटी बसलेली असते. सूर्या तिथे येतो. भागू रडत असते. सूर्या विचारतो, भागू काय झाले बाळा, का रडतीयस तू? मी आहे ना, मी असल्यावरती अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. भागू म्हणते, दादा माझं चुकलं, मी पुण्याला जायलाच नव्हतं पाहिजे. सूर्या समजवतो. तो म्हणतो, भागू वेडी आहेस का तू? अगं मुलींनी लढायला शिकलं पाहिजे, घरात रडत बसायचं नसतं. भागूला सूर्या खूप छान पद्धतीने समजवतो. भागू म्हणते, पण माझी बदनामी झालीच ना? सूर्या म्हणतो, नाही, असं अजिबात घाबरायचं नाही. यापुढे स्वतःची काळजी घ्यायची आणि कोणी तुला काही बोललं ना की नाकावर टिच्चून बोलायचं. घाबरायचं नाही, बिनधास्त जगायचं, मनामध्ये काहीही साठवून ठेवायचं नाही. इथून पुढे सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोलायचं. अगं मी आहे, तुझी वहिनी आहे, बहिणी आहेत तुझ्या सग दोन्ही पण, सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोलायचं म्हणजे मनामध्ये काहीच राहत नाही.
सूर्या भागूला हसायला सांगतो आणि तिला हसवतो. भागू नॉर्मल होते आणि सूर्या तिला मिठी मारतो. तर इकडे डॅडी शत्रू दारू पित असतात. शत्रू म्हणतो, डॅडी तो दिवस किती बेकार होता. तो सूर्या इथे आला आणि तुमच्यावरती आवाज चढवून बोलत होता. मी आता फक्त हो म्हणा, आज मी नाही त्याला उभं चिरला ना तर नावाचा शत्रू नाही मी. डॅडी म्हणतात, बसा, शांत बसा तुम्ही, करायचं ते शांततेत करायचं. शत्रू म्हणतो, म्हणजे आपण शांत बसायचं एवढंच म्हणताय ना तुम्ही, असं सोडून द्यायचं ना? डॅडी म्हणतात, कोणाला सोडणार आहे? आजपर्यंत मी कोणाला सोडलंय का म्हणून ह्याला सोडणार आहे? माझी मुलगी त्याच्या पाठीशी आहे ना, म्हणून मी जपून पावलं टाकतोय. तिच्यासोबत राहून तो पण तसंच वागायला लागलाय. म्हणतो, हो ना, आज कशी आली आणि चराचरा बोलून गेली, धमकी देऊन गेली. म्हणतात, अशा पोकळ धमक्यांना घाबरायचं नसतं. आजपर्यंत गावात माझ्यासमोर आवाज करून बोलायची कोणाची हिंमत नाही झाली, म्हणून अजिबात घाबरायचं नाही. म्हणतो, डॅडी मी जातो आणि त्याला आपटून टाकतो. डॅडी म्हणतात, त्याला आपटायचं पण आता नाही, पण त्या सगळ्या आधी आपल्याला तुळजाचा बंदोबस्त करावा लागणार आहे. शत्रू म्हणतो, हेच सांगतो डॅडी मी तुम्हाला, एकदा सूर्या संपला ना की तुळजा आपोआप संपून जाईल. म्हणतात, नाही रे, सूर्याच्या पाठीशी गाव आहे आणि त्यामुळे त्याला संपवणं सोपं नाहीये. त्या दोघांचं बोलणं चालू असतं. एवढ्यात डॅडींचा फोन वाजतो. डॅडी फोन कट करतात आणि पुन्हा बसतात. डॅडी छत्रीला म्हणतात, आता मी सांगतो तसं करायचं, उद्या सकाळी सूर्याकडे जायचं. डॅडी छत्रीला काय काय करायचं सगळं सांगतात आणि विचारतात, कळलं ना तुला? छत्री म्हणतो, हो कळलंय, आता बघा उद्या तुमचं काम होणारच. तर शत्रूला सारखा मंजूचा फोन येत असतो. तो फोन बाजूला घेऊन येतो आणि मंजूशी बोलतो. तर इकडे सूर्या आंब्याच्या झाडाजवळ येतो आणि त्याला आई समजून खूप बोलायला लागतो. आज आईमुळे ही अवस्था झालीये, आज भागूवरती ही अवस्था आली ती फक्त तुझ्यामुळे, हे सगळं बोलत असतो आणि आपला सगळा राग त्या झाडावर काढतो. तर इकडे तेजू रूममध्ये आवरावर करत असते आणि शत्रू तिथे येतो. शत्रू तुळजा आणि सूर्या यांचा राग तेजूवरती काढतो आणि तिला मारत असतो. तेजू विचारते, काय झाले, मला का त्रास देताय, काय चुकलंय माझं? शत्रू म्हणतो, तुझं अख्खं खानदान हुकलेले, तुझ्या भिकारड्या भावाची कशी काय हिंमत झाली इकडे यायची आणि डॅडींना बोलायची? डॅडींवरती आवाज चढवून बोलतो तो, लायकी का त्या भिकारड्याची? तेजू म्हणते, माझ्या दादाला काही बोलू नका तुम्ही, काही मुद्दाम नाही केलं. डॅडींना हे सगळं लपवण्याची काय गरज होती? डॅडींनी दादाला सगळं सांगायला हवं होतं. तो तेजूला अजून खूप मारत असतो. तो आपला पट्टा काढतो आणि पट्ट्याने तेजूला फोडून काढतो. तेजू मोठमोठ्याने किंचाळत असते आणि रडत असते. तर इकडे सूर्य आपल्या रूममध्ये येतो. तेजू सूर्याचं कौतुक करते. आज ज्या पद्धतीने डॅडींना जाब विचारला, आपल्या बहिणीच्यासाठी बाजू घेतली, स्टँड घेतला, याबद्दल खूप कौतुक करते. म्हणतो, तुळजा मला या विषयावरती नाही बोलायचे, आधीच खूप थकलोय मी. झोपून जातो. तुळजा विचार करत असते. ती सूर्याचा विचार करते, सूर्या कोणत्या कंडिशनमधून जातो याचा विचार करते. दुसऱ्या दिवशी सूर्या सकाळी लवकर उठतो, आपली नेहमीची कामं करत असतो. खूप उदास असते ती, पुन्हा त्याच विचारामध्ये असते. सूर्या आणि घरातले सगळे तिला समजवतात.
विसरून जायला सांगतात. अगो सगळं विसरून जायचं ठरवते आणि तिच्या चेहऱ्यावर पुन्हा स्माईल येतं. सगळेजण पुन्हा आपल्या कामाला लागतात आणि सूर्या निघत असतो. थांबवते. तुळजा म्हणते, सूर्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आणतोस तू आणि सगळ्यांना हसतं ठेवण्याचा प्रयत्न करतोस, पण तुझ्या मनात काय चालू आहे ते कोणाला सांगत नाही. तू माझ्याकडे मन मोकळं करू शकतोस, तुझा भार मला नाही होणार. साठी आहे आणि कायम राहील. suryatulja एकमेकांकडे बघत राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.